नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर सकाळची वेळ आहे आणि सकाळची सुरुवात आमची शेडपासून चालू होते. तर सकाळ सकाळचं बघू शकता आम्ही दूध काढायला लागलोय. तर सकाळची सुरुवात इथूनच आमची स्टार्ट होते आणि इथं शेडवरतीच संपते असं म्हणाय काही हरकत नाही. तर चला घरी जाऊया.
मित्रांनो, हे बघा यशराजला तब्येत नाही बरी आणि त्याला दवाखान्यात आणलाय, गोळ्या खायला लागलाय बघा. तर आपलं किती पण दुखू द्या, आपल्याला काय वाटत नाही, खरं मुलांचं दुखायला लागलं की लय टेन्शन येतं. तर तसंच काय आता दोन तीन दिवस झाले यशराजला बरं नाही, आजारी आहे. आणि दोन वेळा दवाखान्यात नेला, एकदा इंजेक्शन करून आणलं आणि एकदा त्याला गोळ्या फक्त डॉक्टरनी पहिल्याच्यानं गेल्यावर दिलेल्या आणि दुसऱ्याच्यानं गेल्यानंतर मग इंजेक्शन केले, तरीसुद्धा ताप कमी नाही. आणि सकाळी भरपूर अशा उलट्या झाल्या त्याच्या, उलट्या झाल्यानंतर ताप एकाएकीच थंडी वाजून आली आणि ताप भरला. आता जरा जेवलाय, आता बाळा गोळी खाल्ल्यास अंगावर घेऊन झोप जा जा, म्हणजे घाम निघून जाऊ दे, त्याशिवाय बरं वाटायचं नाही. काय सांगते. तर बघा मित्रांनो, स्वयंपाक झाला, यशराजला जेवाय घातलं आणि आता माझं चाललंय शाबूची खिचडी करायची. आता कारभारी शे शेतावरनं येतील. तर दूध काढून आल्यानंतर कारभाऱ्यांनी मला घरी आणून सोडलं आणि परत शेतावरती गेलं तर आंघोळ वगैरे करून. तर माझी बघा देवपूजा झाल्या, दूध डेअरीला घातलं आणि स्वयंपाक पण झालाय. यशराजला जेवाय घातलं, गोळ्या दिल्या. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर हा दिवस तुम्हाला खूप छान असा जावो. तर चला.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, घरातलं सर्व काही काम आवरून आम्ही शेडवरती आलोय. आणि हे बघा आमच्या शेजारी आल्या तोड उसाला, तर तिथं वाडं घ्यायचं आहे आपल्याला, वाडं गोळा करायचा आहे. तर वाघ्या बघा कसा निवांत बसलाय, वाघ्याचं बघा कसं काम आहे. आणि ही आमची कुट्टा मिशन, तर कुट्टा भरपूर आहे जनावरांना. आणि ही वाडं कालचं आहे, काल गोळा केलेलं. तर चला कारभार लागले त्या जनावरांना वैरण टाकायला. तर काय झालंय तुला?
काय झाले खा की. आ
एवढा हिरवागार चारा असतापैकी बघा जनावर खायना झाले, ते वाड्याला कंटाळले त्या.
खायचं ठेवलं.
चला बाहेरची जनावरं काय करतात बघूया. तर ह्या दोघी बघा इतर टायमाला किती भांडत असते ते आणि खायच्या टायमाला एकत्र येऊन खाते ती.
आ हम्म ते अडकले कसं बघा.
तर पाड्यांना पण टाकायचंय खायला. आता पाड्या बघा किती लांब लांब उभा आहेत आणि खायच्या टायमाला एकत्र येतात.
थांबा थांबा,
तर त्यांना चार पाड्या येतात, तर चार पाड्यात एकच कुंडी ठेवल्या.
ती कशाला काढताय, सगळी बाहेर येतील
तर एकाच कुंडीमध्ये बघा कशा खाते त्या.
बाहेर.
ए, पाणी पिणारच नाही.
तर बघू शकता कशा चारही खा खाते त्या एकत्रच एका कुंडीमध्ये. इतर टायमाला भांडते ती आणि खायच्या टायमाला एकत्र येते ती. तर चला मी पण आत्ताच वाडं गोळा करून आल्या शेडवरती आणि चला म्हणलं छोटासा व्हिडिओ करावा. जनावर आमची कशी इतर टायमाला भांडते आणि खायच्या टायमाला एकत्र येतात बघा. त्यासाठी कोंबड्यांचा बघा मध्येच कलकलाट चाललाय. जनावरांना खाया टाकलं की त्यांचं पण चालू असतं खाया टाकायसाठी, त्यांनासुद्धा खाया घालायला लागतं.
या
तीन टाईम खायला घालायला लागतं कोंबड्यांना, सकाळ दुपार संध्याकाळ, म्हणजे त्या जरा दमवत नाहीत. तर ही बघू शकता मी शेतावरून आत्ता चालू आहे वाळं गोळा करून. तर भरपूर घाम आलाय मला, दमले भरपूर मी. तर चला कारभारीसनी म्हणते चहा घ्यायला घरी जाऊया, काय म्हणतात बघूया.
कारभारी चला की चहा पिऊया आणि मागूया. चला चला की. ऐका माझा लय घसा दुखायला लागलाय खोकून खोकून.
गरम इथं बस की, आणि असा आकार गरम होतोय बघ असा.
हम्म उन्हाला बसल्यावर खा घसा गरम होतोय.
होय होय, बघ जा तिथं बस, पाच मिनिटं बसून बघ, ग- गरम होतंय का नाही बघ.
हम्म चला चहा प्यायचा आहे मला, चहा माझा जीव की प्राण आहे.
नाही नाही नाही, तू गरम होतोय का नाही बघ, तिथं बस तू, लगेच गरम होतोय का नाही बघ.
नको नको चहा पिऊन येऊया चला. आताशे तीन साडेतीन वाजते, किती वाजले?
तीन पन्नास.
हम्म येतोय तोवर चला. बघा मित्रांनो चहा प्यायला चला म्हणतोय, घरी तर येते त्याला.
तिथं तेल नाही गाडीत, गाडीत तेल नाही.
तर मित्रांनो निघालो आम्ही चहा घेण्यासाठी घरी. चला.
तर मित्रांनो मैत्रिणींनो, कारभाऱ्यांची लागली बघा कंबर दुखायला काम करून करून, तर कंबर चोळते. तर चला धन्यवाद, इथंच व्हिडिओ थांबवते.